श्री स्वामी चरित्र सारमृत अध्याय 5. ओम श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा, अज्ञानतम छेदका भास्करा, पूर्ण साक्षी परात्परा, भक्ता खरा सदय तू, गंगाजळ जैसे निर्मळ, तैसे तुझे मन कोमल, तुजसी स्वतिता प्रेमळ, सत्वर त्या ते पावसी, विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान, पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण, श्रोते बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण, रसभरीत पुढे पुढे, ज्याचे सबळ पूर्वपुण्य, तया झाले स्वामी दर्शन, ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामीराज वास करीत. भक्त बहुत झाले, वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर, म्हणती भोसल्याचे भाग्य परम, स्वामीरत्न लाधले उत्तम, नृपतीही भक्त निस्सीम, स्वामी चरणी चित्त त्याचे. तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती. आणि आपुल्या नगराप्रती. आणू म्हणती तयासी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला, अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभेमाजी बैसले, दिवाण आणि सरदार, मानकरी तैसे थोर थोर, बैसले असता समग्र. बोले नृपवर तयाप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत, त्याचा राखू सन्मान, लागेल तितुके देऊ धन, ही वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल. कार्य जाणोनी कठीण, कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसा. आपुली जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयासी, निश्चय मानसी असोद्या. ऐसे ऐकोनी उत्तर, संतोषला तो नृपवर, तैसी सभाही समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साधाईकरिता शुक्राजवळी कच जाता देवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुनी. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने, गौरवोनी मधुर वचने, यशस्वी हो म्हणती तया. बहुत धन देती नृपती, सेवक दिधले सांगाती, जावया अक्कलकोटाप्रती, आज्ञा दिली तात्या ते. तात्यासाहेब निघाले, सत्वर अक्कलकोटी आले, नगर पाहुनी संतोषले, जे केवळ वैकुंठ.
पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामीसेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामीसेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यासी विचार पडला मानसी. या नगरातुनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामिभक्त झाले पूर्ण. स्वामींचे हे मन रमोन गेले असे त्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर. कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करिता सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सल्ये कार्य साधावे आपुले. म्हणोनी नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोनी चोळप्पाप्रती. त्याजलागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले. द्रव्ये न सर्व वशा चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामीसेवेसी यतिराज तया समयासी. आनंदवृत्ती बैसले. चोळप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करोन. उत्तर चोळप्पा लागोन काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु. शुभं भवतु.